कालची आधी सुरुवात कोणी केली इथून प्रश्न. जातीयवादी राक्षसाचा खात्मा कर असं पंकजा मुंडेंनी म्हणणं आणि मनोज जरांगेंनी पंकजा मुंडेंनी केलेले हे वक्तव्य आपल्यालाच उद्देशून केले असं समजवणं आणि त्यानंतर घसरत गेलेल्या भाषा. मनोज जरांगे विरुद्ध मुंडे हा कालचा दसरा मेळावा आणि यामध्ये सुद्धा टाळी एका हाताने वाजलेली नाहीये. मनोज जरांगेंनी त्यांच्या ग्रामीण लहेजामध्ये म्हणा किंवा मग जाणून बुजून म्हणा काल मुंडे टार्गेट केले आणि मुंडेंनी सुद्धा काल त्यांच्या दसरा मेळाव्यामधून मनोज जरांगे टार्गेट केले.
चुकीच्या बुद्धीतून, चुकीच्या तोंडातून, चुकीच्या निर्णयातून, चुकीच्या संदेशातून अनेक राक्षस उभे राहतात आणि ते आहेत जातीवादाचे राक्षस, धर्मवादाचे राक्षस. एक स्त्री म्हणून राजकारण करत असताना मी दुर्गेच्या चरणी प्रार्थना करते की रक्तबीजाला जसं तू संपवलंस ती शक्ती आम्हाला दे आणि ह्या जे जाती पातीच्या धर्माच्या भिंती तयार झाल्यात ते राक्षस नेस्तो नाबूद करण्याची शक्ती.
जातीयवादाचा राक्षसाचा खात्मा करा असं पंकजा मुंडेंनी म्हणणं एक. त्या अगोदर पंकजा मुंडेंची एक मुलाखत प्रसिद्ध होती आणि गुलामगिरीतील गॅझेट कसं मान्य होऊ शकतं असा प्रश्न तयार करून पुन्हा जरांगेंना डिवचणं दोन. आणि जो जो आपल्या विरोधात गेलाय आता त्याला पाडावंच लागणार असा सुरू झालेला नॅरेटिव्ह आणि जरांगेंनी त्याला दिलेली शिदोरी, या तीन चार गोष्टी जर जोडायच्या ठरल्या तर लक्षात घेऊन चला, मनोज जरांगे विरुद्ध मुंडे हा वॉर फक्त दोन व्यक्तींपुरता मर्यादित राहणार नाही, तर दोन जाती आमने सामने येतात. मेल्यानंतरही जात नाही, ती जात असते आणि अगदी असंच काहीसं जे आहे ते काल घडलेलं दिसतंय. धनंजय मुंडेंना काल आयतं स्टेज मिळालं, पंकजा मुंडेंना पुढचं आव्हान मिळालं आणि प्रीतम मुंडे राजकीय बळी ठरल्या असं म्हणता येऊ शकतं. धनंजय मुंडे म्हणाले, माझ्या विरोधात 250 दिवसांपासून मीडिया ट्रायल सुरू होती. या मीडिया ट्रायलमध्ये माझ्यासोबत माझी बहीण होती. माझी बहीण पंकजा माझ्यापाशी तासन तास बसून मला धीर देत होती. या त्याच पंकजा मुंडे आहेत ज्या पंकजा मुंडेंविरोधात धनंजय मुंडेंनी चिक्की घोटाळ्याचा आरोप केला होता. या त्याच पंकजा मुंडे आणि हे तेच धनंजय मुंडे आहेत ज्या पंकजा मुंडेंकडून पंडितराव मुंडे यांच्याबाबत काही वक्तव्य केली गेली होती. 2015चा तो काळ जर आठवला तर पंडितराव मुंडे यांच्याबाबत रेकॉर्डमध्ये छेडछाड केल्याबाबत FIR दाखल झाली होती.
कुणाच्या आशीर्वादाने आणि कुणाच्या सांगण्यावरून हा प्रश्न तयार झाला होता. चिक्की घोटाळ्याचे पंकजा मुंडेंवरती आरोप करणारे सर्वात अगोदर विरोधी पक्षनेते असताना धनंजय मुंडेच होते. दुसरा आरोप, 2019ची विधानसभा निवडणूक आठवली तर केज तालुक्यामध्ये विविध गावामध्ये कुठकुठले आरोप पंकजा मुंडेंवरती धनंजय मुंडेंनी केले होते, किती खालच्या लेवलचे आरोप केले होते आणि त्यावरती किती वावटळ उठलं होतं हे उभ्या महाराष्ट्रानं बघितलंय. पंकजा मुंडे विरुद्ध धनंजय मुंडे हा वॉर शमला. पंकजा मुंडे आणि धनंजय मुंडे दोन्ही भाऊ बहीण एकत्र आले. त्या गोष्टीचा जितका आनंद व्यक्त केला जातोय तितकीच खंत पंकजा मुंडेंच्या समर्थकांमध्ये ही सुद्धा आहे की आजही आपला एक राजकीय बळी दिला गेलाय तो प्रीतम मुंडेंच्या रूपाने. 2019 नंतर होणारी 2024ची विधानसभा निवडणूक, जिथे 2019ला पंकजा मुंडे विरुद्ध धनंजय मुंडे असं चित्र होतं, जिथे पंकजा मुंडेंचा पराभव झाला. 2024ला पंकजा मुंडे आणि धनंजय मुंडे एकत्र येणार होते, परळीची जागा धनंजय मुंडेंना सुटणार होती म्हणून पंकजा मुंडेंना लोकसभेवर पाठवलं गेलं, लोकसभेची उमेदवारी दिली गेली. धनंजय मुंडेंनी कचकाटून प्रचार केला, परंतु प्रचाराअंती हाती काहीच आलं नाही. पंकजा मुंडेंचा पराभव झाला. पराभव करणाऱ्यांमागे फक्त जरांगे फॅक्टर होता की संदीप क्षीरसागर, सुरेश धस, विजयसिंह पंडित यांच्यापैकी आणखी कुणी होतं की आणखीही तिसरं कुणी होतं याबाबत चर्चा सुरू असताना एक लक्षात घ्या, परळीची विधानसभा पंकजा मुंडेंच्या हातून कायमची गेली. लोकसभेला जिथे प्रीतम मुंडे हव्या होत्या तिथे पंकजा मुंडे आल्या आणि पंकजा मुंडेंच्या जागची सीट म्हणजे जी अगोदर प्रीतम मुंडेंची होती ती प्रीतम मुंडेंची सीट कायमची कापली गेली. आजही प्रीतम मुंडेंचं राजकीय पुनर्वसन करण्याबाबत कोणीही बोलत नाहीये. दोन भाऊ बहिणींच्या वाटाघाटीमध्ये बजरंग बाप्पा सोनवणे खासदार होऊन बसले, धनंजय मुंडे आमदार झाले, आमदार होऊन मंत्रिपद घेतलं. बीडमध्ये दोन मंत्रिपदं आली, त्यातील धनंजय मुंडेंचं मंत्रिपद गेलं, पंकजा मुंडे शाबूत राहिल्या. पंकजा मुंडेंवरती आजही संघर्ष कन्या हीच छाप जी आहे ती मागे सुटलेली आहे. पंकजा मुंडेंचं राजकारण हे सुसंस्कृत आणि सुशिक्षित असं राजकारणी म्हणून त्यांच्याकडे बघितलं जातं. त्याच्या अगदी विरुद्ध धनंजय मुंडेंच्या राजकारणाकडे बघितलं जातं. धनंजय मुंडेंच्या राजकारणावर दडपशाही, गुन्हेगारी आणि दहशतीचं राजकारण म्हणून शिक्के लागलेत आणि वाल्मिक कराड यांच्या सगळ्या घटनाक्रमामध्ये, वाल्मिक कराडच्या सगळ्या आरोपांमध्ये धनंजय मुंडे कुठे कुठे कसे कसे होते हे वेगवेगळे आरोपांपासून आता धनंजय मुंडे स्वतःचा कसाच बचाव करू शकत नाहीये. आणि पंकजा मुंडेंसोबत धनंजय मुंडेंनी येणं आणि एकत्रितपणे राजकारण करणं यामुळे पंकजा मुंडे सुद्धा तितक्याच कलंकित होऊ शकतात ह्या शक्यता. आता तिकडनं मनोज जरांगे यांनी काल पंकजा मुंडेंवरती केलेली टीका.
आमचं गुलाबीचं गॅझेट आहे, मग इंग्रज काय तुमच्या घरात राहत होता का?
आमच्या लोकांना तुम्ही गुलाम म्हणता, आम्ही गुलामगिरीतील होतो, मग इंग्रज काय तुमच्या घरात राहत होते का? अशा शब्दात मनोज जरांगेंनी पंकजा मुंडेंवरती घणाघाती टीका केली. तर जातीवादाचा राक्षस म्हणून अप्रत्यक्षपणे पंकजा मुंडेंनी मनोज जरांगेंवर टीका केली. बीडचा राजकीय फॅक्टर ओळखून घ्यायचा ठरला तर तिथे जितकं ओबीसी मतदान मॅटर करतं तितकंच मराठा समाजाचं मतदानही मॅटर करतं, हे पंकजा मुंडे कशा विसरू शकतात? आज मनोज जरांगेंच्या मागे उभा असलेल्या समाजामुळे मनोज जरांगे यांच्या विरोधात जाणं सहजासहजी देवेंद्र फडणवीसांनाही शक्य होत नाहीये. मनोज जरांगेंची भाषा चुकते का? तर 100% चुकते. मनोज जरांगेंचा टोन बिघडलाय का? तर 100% बिघडतोय. आणि मनोज जरांगेंनी जे खालच्या स्तरावरच्या वक्तव्य केलेले आहेत त्याचं समर्थन होतंय का? तर अजिबात होत नाही. पण या तिन्ही चारही गोष्टी बाजूला ठेवून लोक म्हणतात आमची मुख्य मागणी मराठा आरक्षणाची आणि मराठा आरक्षणासाठी लढणारा योद्धा म्हणून आम्हाला मनोज जरांगे भेटलेत. बाकी ते काय बोलतात, कसं बोलतात, घेणं देणं नाही. राजकारणी तरी कुठे सरळ असतात, त्यांना सरळ भाषा समजतच नाही आणि त्यामुळे वाकड्यात जाऊ शकतात ते एकमेव नेतृत्व म्हणून मनोज जरांगे. आणि त्यामुळे आत्ताच्या घडीला जाती जातींमध्ये आणि विशेषतः बंजारा समाज जो आहे तो मनोज जरांगे टार्गेट करतायत अशा काल चर्चा सुरू झाल्या होत्या आणि त्यामुळे खरंच असा प्रश्न तयार झालाय की आता या दोन जातींचे युद्ध कोणत्या टोकाला जाईल. हैदराबाद गॅझेटरचा GR निघालाय, सातारा संस्थांबाबत असेल किंवा औंध गॅझेटबाबत असेल GR निघणारे, GR निघलाय मात्र लागू होणारे शिवेंद्रराजे भोसलेंचा शब्द प्रमाण मानला गेलाय. मग हे सगळं सुरू असताना मराठा समाजाला आरक्षण मिळणार असताना सुद्धा आता जे पंकजा मुंडेंच्या स्टेजवर दिसतील ते पाडा असं सांगून मनोज जरांगे यांनी पुन्हा एकदा बीड आपल्या हाती आणलंय का? सगळं कंट्रोल मनोज जरांगेंच्या हाती आलंय का? आणि याचं नुकसान हे पंकजा मुंडेंना जास्तीचं होऊ शकतंय का असा प्रश्न आहे. कारण धनंजय मुंडे बदनाम झाले ते झाले, त्या बदनामीचा डाग कधी निघेल माहिती नाही. मात्र पंकजा मुंडेंना जर त्यांची सीट शाबूत ठेवायची असेल तर मराठवाडा टार्गेट करावा लागेल. मराठवाड्यात तुम्ही जालन्याच्या पालकमंत्री असो किंवा बीडमध्ये भविष्यामध्ये खासदार आमदार होण्याचे स्वप्न असो, मराठा समाजाला सोबत घेतल्याशिवाय काहीच होत नाही. त्यात जरांगेंनी म्हटलंय की जे उरले सुरलेले मराठे पंकजा मुंडे किंवा मुंडेंसोबत होते ते आता जर परत तिथं दिसणार असतील तर त्यांना सुद्धा पाडा. लोकसभा निवडणुकीमध्ये मनोज जरांगे विरुद्ध मुंडे या अंकाचा पहिला भाग प्रदर्शित झाला होता. परिणाम स्वरूप बजरंग बाप्पा सोनवणे विजयी झाले, पंकजा मुंडे पराभूत झाल्या, जरांगे फॅक्टर जिंकला. आता जातीवादाचा राक्षस म्हणून पंकजा मुंडेंनी सुरुवात केली, पलटवार म्हणून मनोज जरांगेंनी म्हटले इंग्रज तुमच्या घरात राहत होते का?
आता जे मुंडेंच्या स्टेजवरती मराठे दिसतील ते पाडा. आता पुन्हा पंकजा मुंडे विरुद्ध मनोज जरांगे या युद्धाचा दुसरा अंक सुरू झाला आणि यामध्ये भल्या भल्यांची गिनती घेतली जाऊ शकते. लक्षात घ्या, पश्चिम महाराष्ट्र, मध्य महाराष्ट्र इकडल्यापेक्षा मराठवाड्यामध्ये मनोज जरांगे म्हणतील ती पूर्व दिशा ठरते. पूरग्रस्तांबाबत बोलायचंच झालं तर तुम्ही शेतकऱ्यांच्या ऊसाचे 15 रुपये का कापता असा प्रश्न मनोज जरांगेंनी केला, तो बरोबरच. दुसरा प्रश्न केला की राज ठाकरे, उद्धव ठाकरे, शरद पवार, फडणवीस, शिंदे, अजित पवार आणि मोठमोठे उद्योगपती यांना काय कमी, यांच्याकडून पूरग्रस्तांसाठी मदती घ्या. मुद्दा पटला. मनोज जरांगेंनी म्हटलं की आता जी काही पूरग्रस्तांना मदत द्यायची आहे ती 4 अन 2 अन 8 अन 10 हजार देऊ नका, 70,000 हेक्टर प्रमाणे मदत द्या. मुद्दा पटला. 70,000 तुम्ही देऊ शकणार नाही माहिती आहे, पण 50च्या आसपास तर आलं पाहिजे. इतर राज्यांनी ते करून दाखवलेलं आहे. आणि त्यामुळे पूरग्रस्तांना मदत म्हणून तुम्ही गरिबांचेच मुंडके पुन्हा कापू नका, शेतकऱ्यांचेच 15 रुपये काय 1 रुपयाही कापू नका, उलट त्यांना होता होईल तेवढी मदत करा. आणि मनोज जरांगे जे म्हणतात जेवढे जेवढे प्रॉपर्टीवाले नेते आहेत ना त्यांची संपत्ती बाहेर काढा आणि त्यांच्याकडून मदत घ्या, आपण त्याला सहमत आहे. तुम्ही सहमत आहात? कमेंट सेक्शनमध्ये जरूर व्यक्त व्हा. मुंडे विरुद्ध जरांगे या दोन जातींविरुद्धचा सुरू झालेला हा संघर्ष कुठे जाऊन पोहोचेल याबाबत बोला. मनोज जरांगे योग्य ट्रॅकवर आहेत की ट्रॅक बिघडलाय याबाबतही सांगा. आणि पंकजा मुंडेंनी चुकीच्या वेळी ते ऍक्टिव्ह होणं आणि मराठा समाजाशी पुन्हा एकदा काहीतरी वैर घेणं या 2-3 गोष्टी जर जोडायच्या जर ठरल्या तर भविष्यामध्ये नेमकं आता जातीच्या बाजूने उभं राहायचं की माणुसकीच्या बाजूने की धर्माच्या बाजूने उभं राहायचं हे प्रश्न भविष्यातील महत्त्वाचे टॉप प्रश्न असणार. बाकी सोडून द्या, बेरोजगारी, शेतकऱ्यांच्या मालाला हमी भाव हे मुद्दे असतीलच, पण टॉपचे प्रश्न ही जात असणार आहे. जय महाराष्ट्र.